नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक अद्भुत, अलौकिक आणि रहस्यमय अशी कथा घेऊन आली आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. मी कॉलेज करता करता मित्रासोबत वॉल पेंटिंगचे पण काम करत होतो. तेवढाच खर्च निघत असे. गावापासून खूप दूर होतो, कल्याणमध्ये राहत होतो. रविवारी मी विशालसोबत कामाला जात होतो. विशाल हा स्वतः कंत्राटदार होता. त्याच्याकडे सहा ते सात माणसे कामाला होती. विशाल आणि मी कल्याणमध्ये एकाच खोलीत राहत होतो. आम्ही दोघेही एकाच गावातले. विशाल गावाकडे पण पेंटिंगची कामे करायचा. त्याच्या चांगल्या कामामुळे त्याला खूप कामे मिळत होती आणि मी सुद्धा आठवड्यातले दोन तीन दिवस त्याला देत होतो. त्यामुळे माझी पण आर्थिक टंचाई दूर व्हायची. पण हे जास्त काळ चाललं नाही. कारण ठरलं ते काम. विशालला मिळालेलं मोठं काम. कल्याणपासून तेवीस ते चोवीस किलोमीटर अंतरावर असलेलं एक गाव. तिथे एक मोठं सरकारी हॉस्पिटल रंगवायचं कंत्राट विशालला मिळालं. तो पण खूप खुश होता आणि मी पण, कारण भरपूर मोठं काम असल्यानं पैसाही जास्त मिळणार होता. विशालचं हे पहिलंच इतकं मोठं काम होतं. पण हेच काम एक भयानक अनुभव देईल याची त्यावेळी कल्पनाच केली नाही. काम सुरू करायचं होतं. विशाल आणि मी सात कामगारांच्या सोबत गावात पोहोचलो. तिथे एक माणूस आम्हाला घ्यायला आला. तिथून रुग्णालय जवळच असल्यामुळे आम्ही तिथे लवकर पोहोचलो. दिवसभर दवाखाना चालू राहायचा, त्यामुळे आम्हाला रात्रीच्या वेळी तिथे काम करायचं होतं. आम्ही आज रात्रीपासून काम सुरू करणार होतो. संध्याकाळ होईपर्यंत आम्ही त्या गावामध्ये थोडा फेरफटका मारला. सुंदर निसर्गाची देणगी असलेलं ते गाव होतं. कधी संध्याकाळ झाली समजलंच नाही. आम्ही जवळच्या एका खानावळमध्ये जेवण केलं आणि दवाखान्यात दाखल झालो.
ती रात्र आमच्यासाठी का रात्र ठरणार होती त्यावेळी याची आम्हाला भनकसुद्धा लागली नाही. साडेनऊच्या दरम्यान कामाला सुरुवात केली. विशालने आम्हाला प्रत्येकाला काम वाटून दिले. त्यानुसार आम्ही कामाला लागलो. रात्री एकच्या दरम्यान आम्ही थोडा आराम करण्याचं ठरवलं. मी थोडा बाहेर पडण्यासाठी गेटवर आलो तर गेटवरचा सिक्युरिटी गार्ड झोपलेला दिसला. पण तो डोळे मोठे करून माझ्याकडे बघतोय असं मला वाटत होतं. मी खात्री करण्यासाठी थोडं त्याच्या जवळ गेलो तर तो झोपलेला होता. डोळे पण झाकलेले होते. थोडा काळजाचा ठोका चुकला होता त्यावेळी. थोडं गेटच्या बाहेर नजर फिरवली तर गावात एकदम चीर शांतता होती. लांब लांबपर्यंत कोणी दिसत नव्हतं. आम्ही शहरी भागात राहत असल्यामुळे एवढ्या शांततेची कानाला सवय नव्हती. लांब कुठेतरी कुत्रे भुंकत होते. मी पुन्हा त्या सेक्युरिटीच्या दिशेने नजर फिरवली. यावेळी मात्र तो नक्कीच माझ्याकडे बघत होता. मी थोडं घाबरून त्याच्याकडे बघितलं तर तो मला बोलला, ए दादा, बाहेर कशाला आला रे, आतच थांब. नाही म्हटलं, थोडं चहा पाण्यासाठी हॉटेल बघत होतो. अरे या वेळेला नाही रे मिळत इथं चहा, सकाळी सहा वाजता मिळेल. आत जा बघू, जंगल आहे आजूबाजूला, जनावरं येतात इथे, जा. मी आत दवाखान्यात जाण्याचं ठरवलं. आत गेलो तर विशालचा बोलण्याचा आवाज खालपर्यंत येत होता, पण तो मराठीतून बोलत होता. तो त्याच्या कामगारांना काहीतरी सांगत होता, पण ते कामगार सगळे बिहारचे होते, त्यांना मराठी समजत नव्हतं. मी वरच्या मजल्यावर पोहोचलो तर सगळ्यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली होती. विशालसुद्धा त्याच्या कामात गुंग झालेला होता. मी त्याच्याजवळ गेलो आणि बोललो, आत्ता मगाशी काय बोलत होता का तू? विशाल बोलला, नाही रे. का? नाही, खाली आवाज येत होता तुझा, काहीतरी तू सांगत होता त्यांना, मराठी बोलत होता तू यांच्याशी, म्हणून विचारतोय. अरे या बिहारी लोकांना मराठी नाही समजत, मी मराठीत का बोलू? मग मला खाली आवाज कुणाचा येत होता? तुला हीच वेळ मिळाली का मस्ती करण्याची? चल कामाला लाग. मी पण त्यावेळी दुर्लक्ष केलं. पण रात्री पावणे तीनच्या सुमारास दवाखान्यातली लाईट गेली आणि इन्व्हर्टर असून पूर्ण अंधार झाला. मी एकदम घाबरलो आणि मोबाईल बाहेर काढून टॉर्च लावला. तेवढ्यात समोर एकदम त्या वॉचमनचा चेहरा दिसला. मी एकदम घाबरलो आणि त्याला ओरडलो, काय वेडेपणा आहे हा? तर तो बोलला, अरे बाळा, तू अजून खालीच आहेस का? काम करण्यासाठी आलास की फिरण्यासाठी? मी इकडे तिकडे बघितलं तर मी खरंच तळमजल्यावरच होतो आणि आमचं काम पहिल्या मजल्यावर चालू होतं. मग मी तर मगाशी वर चढलो होतो आणि विशालसोबत बोललो पण होतो. काय होतंय माझ्यासोबत काहीच समजत नव्हतं. झोप पण आल्यासारखी झाली.
मी घाबरत घाईने वरचा मजला गाठला. तिथं सगळे एकत्र बसले होते. मी विशालजवळ गेलो आणि त्याला विचारलं, तू खाली आला होतास का? विशाल म्हणाला, नाही रे, पण तू कशाला गेला होता एकटा? विशाल, इथं काहीतरी गडबड आहे राव. मला विचित्र भास होत आहेत की सत्य आहे हेच मला समजत नाहीये. तसे विशाल म्हणाला, झोप लागली असेल रे तुला. यांच्या इन्व्हर्टरचा बॅकअप संपलाय. फोन केला होता मी त्या माणसाला. जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत वर हवेशीर झोपू. मच्छर पण चावत आहेत. एवढं बोलून आम्ही वर निघालो. तीन मजली दवाखाना होता तो. सगळीकडे अंधार पसरला होता. आम्ही मोबाईलच्या उजेडात जिन्याने वर जात असताना तिसऱ्या मजल्यावर पोहोचताच त्या मजल्यावर लांबून कोपऱ्यातून कोणीतरी कंदील घेऊन आमच्याकडे येताना दिसलं. मी ओरडून विचारलं, कोण आहात तुम्ही? तर सगळे जागेवर थांबले आणि त्या दिशेने बघायला लागले. तसा तो कंदीलवाला म्हणाला, कोण आहात तुम्ही आणि वर कशाला चालला आहात? आमचे चेहरे प्रश्नचिन्हासारखे झाले. विशाल बोलला, आम्ही पेंटर आहोत आणि लाईट नाही म्हणून वर चाललोय झोपायला. त्याच्यावर तो बोलला, इथं झोपू नका, वर तर अजिबात झोपू नका, वर खूप सामान पडलेलं आहे, इथं या, इथं झोपा. असं बोलून तो एका रूममध्ये घुसला. आम्ही हळूहळू एकमेकांकडे बघत तो ज्या रूममध्ये शिरला त्या दिशेने चाललो. जवळ गेल्यावर आमचा आमच्या डोळ्यावर विश्वास बसलाच नाही. त्या खोलीला भले मोठे कुलूप लावलेले होते. आता मात्र आम्ही घाबरलो आणि खाली जाण्यासाठी आम्ही जिनेच्या दिशेने पळालो. अंधारात कसंबसं पळण्याचा प्रयत्न करू लागलो, पण आम्ही जिन्यापर्यंत काही लवकर पोहोचलोच नाही. परत मागे फिरलो, पण आम्हाला जिना काही भेटतच नव्हता. आम्ही पूर्ण घामाघूम झालो. तिथेच समोर एक खोलीचा दरवाजा उघडा दिसला. तिथून कुठला मार्ग भेटतोय का म्हणून आत गेलो. आत बघतो तर आमचा भीतीने प्रचंड थरकाप उडाला, कारण आमच्या पुढे तोच कंदीलवाला माणूस होता, पण त्याचा चेहरा विरुद्ध बाजूला होता आणि त्याच्या समोरच्या बेडवर कोणीतरी झोपलेलं होतं. कोणीतरी डॉक्टर कुठल्या तरी रुग्णाचा इलाज करत आहे असे ते दृश्य होतं. आम्ही स्तब्धपणे आमच्या जागेवर त्याच्याकडे बघत उभे राहिलो. आमच्यात काही बोलण्याचं अवसानच राहिलं नाही. आमच्यातले काही जण हळूहळू मागे सरकून बाहेर जाण्याच्या प्रयत्नात होते. काही क्षणांनंतर तो माणूस बोलला, मोबाईलचा उजेड बंद करा, मला आणि या रुग्णांना उजेड सहन होत नाही. त्याच्या या अशा बोलण्याने आमची खात्री पटली की आम्ही भयानक अशा ठिकाणी फसलो आहोत.
तरी मी हिंमत करून विचारले, कोण आहात आपण आणि इथे अंधारात काय करत आहात? पण माझ्या या प्रश्नाचं उत्तर त्याने दिलंच नाही. थोड्या वेळाने तोच बोलला, तुम्ही इथेच झोपा, मला अजून भरपूर रुग्ण बघायचे आहेत. असे बोलून तो आमच्याकडे न बघता पुढे निघून गेला. हा बाजूला गेल्यामुळे आम्हाला बेडवरील माणूस पूर्ण दिसला आणि ते दृश्य बघून आमच्यातला एक जण भीतीने जोरात ओरडला, कारण ते मृत व्यक्तीचं कुरतडून टाकलेलं शरीर होतं. त्याचा काही भाग होता आणि काही भाग गायब होता. आम्ही आमच्या मोबाईलचा उजेड पूर्ण खोलीत फिरवला. बघतो तर पूर्ण खोली मृत शरीराने भरून होती आणि अचानक आम्हाला दुर्गंध येऊ लागला. आमच्यातला एक ते दृश्य बघून भयान रडू लागला, पण सगळ्यांनी धीर सोडून चालणार नव्हतं. विशाल आणि मी खूप घाबरलेल्या स्थितीत होतो, तरी हिंमत दाखवावी लागणार आणि इथून बाहेर पडावे लागणार. पहिले या खोलीतून बाहेर पडणे गरजेचं होतं. आम्ही हळूहळू पाय टाकत त्या खोलीच्या बाहेर पडू लागलो. कसेबसे आम्ही त्या खोलीच्या बाहेर पडलो आणि पुन्हा जिन्याकडे वळलो. लांबपर्यंत जिना दिसत नव्हता, तरी हळूहळू आम्ही एकाच दिशेने चालत राहिलो. काही वेळाने मागून कोणाच्या तरी जोरात पळण्याचा आवाज कानावर पडू लागला. तो पायांचा आवाज आता जवळजवळ येत होता, पण आम्ही मागे बघण्याची हिंमत केली नाही. सरळ चालत राहिलो. आम्ही सगळे प्रचंड घाबरलेल्या मनस्थितीत होतो. काही वेळाच्या भयान शांततेनंतर माझ्या मोबाईलच्या उजेडासमोर एक भयानक विद्रूप चेहरा अचानक आला आणि कर्कश आवाजात बोलला, उजेड नको, उजेड बंद कर. आणि त्यानं माझा मोबाईल हातात धरून फेकून दिला. अशा परिस्थितीत आमची जी अवस्था व्हायची ती झाली आणि आम्ही पुन्हा इकडे तिकडे सैरावैरा पळू लागलो. कोण कुठे पळत होता काहीच ताळमेळ लागला नाही. मोबाईल फेकल्याने पूर्ण अंधार डोळ्यासमोर होता आणि आमच्याच पायांचा आवाज कानावर पडत होता. थोड्या वेळाने मी एका जागेवर कोपऱ्यात बसण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी तोच प्रयत्न केला असावा, कारण पूर्ण शांतता पसरली होती. कोणाच्याही पायाचा आवाज येत नव्हता आणि कोणीही घाबरून टॉर्च लावण्याचा प्रयत्नही केला नाही. मी विशालला हाक मारण्याचा प्रयत्न केला. थरथरत मी त्याला हाक मारली, पण मला काहीच उत्तर मिळालं नाही. मी पुन्हा रडक्या आवाजात विशालला हाक मारली, तरी विशालची साथ काही मिळाली नाही. आता मात्र पायाखालची जमीन सरकली. शांत बसणे एवढाच एक पर्याय उरला. बऱ्याच वेळ मी शांत कोपऱ्यात बसून राहिलो.
थोड्या वेळाने तीव्र श्वास घेण्याचा आवाज कानावर पडू लागला आणि तो आवाज आता माझ्या जवळजवळ येत होता. तो पुरुषी आवाज होता, एकदम भयानक, कणल्यासारखा. तो आवाज एकदम कानाजवळ आला. आता बाकी माझ्यात जीव असून नसल्यागत झालं, तरी मी शांत बसण्याचा प्रयत्न केला आणि अचानक माझ्या डोक्यावरून कोणीतरी एकदम खरबुडा हात फिरवला. मी मोठ्याने किंचाळत उठून कुठेही पळू लागलो. त्या धावपळीत कुठल्या तरी लाकडी वस्तूला माझा पाय लागला आणि मी जोरात खाली पडलो. डोक्याला मार लागल्यामुळे मला शुद्ध राहिली नाही. काही वेळाने माझ्या तोंडावर कोणीतरी पाणी टाकत आहे असं जाणवलं. डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आणि समोर बघतो तर विशाल. त्याच्याही डोक्याला मार लागलेला. मी ताडकन उठून इकडे तिकडे बघितलं. जिवंत असल्याची खात्री केली. दिवस उजाडला होता, पण त्या दवाखान्यात कोणी नव्हतं आमच्या व्यतिरिक्त. आजूबाजूला सगळे आमचेच कामगार होते. सगळे सुखरूप बघून बरं वाटलं, पण घडलेल्या प्रकारामुळे आम्ही आमचा पसारा भरला आणि कोणालाही काही न बोलता तिथून पळ काढला. आम्ही सगळे इतक्या घाबरलेल्या अवस्थेत होतो की कल्याणमध्ये येईपर्यंत आम्ही एकमेकांसोबत बोललोच नाही आणि आम्ही आमच्या रूमवर पोहोचलो. आज मी माझ्या घरीच आहे आणि विशाल त्याच्या घरी. आजसुद्धा आम्ही त्या घडलेल्या गोष्टीची चर्चा करत नाही. तो दवाखाना बंद केलाय आणि पर्यायी इमारत दुसरीकडे बांधण्यात आली असं एका मित्राकडून समजलं. पण काही असो, अजून बरंच काही या जगात आहे जे आपल्या विचारांच्या पलीकडे आहे. प्रत्येकाला तो अनुभव येत नाही, पण ते सत्य आहे. कोणी विश्वास ठेवो ना ठेवो, माझा मात्र पूर्ण विश्वास आहे. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.